रामकृष्ण हरी माऊली, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात एकदम मराठमोळ्या पद्धतीने करण्याचं कारण म्हणजे आजचा व्हिडिओ हा मी तुम्हाला पालखीचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं दर्शन आमचं कसं झालं काय आणि आमची पंगत पण होती ते पण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी, कशा पद्धतीने सगळं व्यवस्थित पार पडलं. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचे म्हणजे या विठू माऊलीच्या पुढाकारामुळे या गोष्टी शक्य होतात आणि आमच्या हातून पण थोडंफार तरी पुण्याचं काम घडतं, कारण या पंक्तीची सुरुवात ही माझ्या मामांनी केलेली आहे. हे मामा मामी आहेत, त्यांच्या पुढाकारामुळे दरवर्षी पंगत एकदम व्यवस्थित अशी पार पाडते आणि आम्हाला पण पुढाकार घेता येतो किंवा आमच्या हातून काहीतरी थोडंफार चांगलं कार्य घडतं. आणि इथं मी एक रात्री आम्ही गेलो होतो काय तयारी चालू आहे हे बघण्यासाठी. आणि इथं तुम्ही बघू शकता हे उद्याच्या उद्या ज्यावेळेस दिंडी इथे येणार आहे सासवड रोडला, तिथं इथं मोठी पंगत असते आणि त्यासाठीची ही तयारी चालू झालेली आहे. आणि तेच बघण्यासाठी आम्ही गेलो होतो, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला पालखीसाठी पण जायचं होतं, त्याच्यामुळे आदल्या दिवशीचा पण थोडासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हटलं. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं सुरुवातीला सकाळी सकाळी छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे, कारण आजचा दिवस हा बावीस जून एकादशीचा दिवस आहे आणि एकादशीच्याच दिवशी पालखी इथं आमच्या इथे म्हणजे सासवड रोडला येते आणि तिथेच गुरुवर्य प्रकाश बोधले महाराज संस्थान डिकसळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांच्या दिंडीला पंगत असते आणि तिथेच आम्हाला जायचं आहे. त्याच्यामुळे सकाळी सकाळी छान अशी देवपूजा करून घेतली आणि छान असं इथं आवरलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता तुळशीची माळ तर माझ्या गळ्यात ऑलरेडी आहेच, पण छोटी मी डेली वापरते आणि इथं मी मोठी छान अशी तुळशीची माळ घातलेली आहे. ती ती माझे छोटे बंधू जे ते महाराज आहेत त्यांनी मला दिलेली आहे गिफ्ट म्हणून. ती माळ मी छान अशी गळ्यात घातलेली आहे. सुंदर अशी विठ्ठलाची मूर्ती पण आहे त्याच्यामध्ये. आणि इथं मुलांचं पण असं आवरलेलं आहे, रिद्धी सिद्धी आणि प्रज्योत, त्याला पण छान पांढरे कपडे वगैरे घातलेले आहेत. आणि आता आम्ही सुरुवातीला मामांच्या घरी जाणार आहोत आणि तिथं पंक्तीचं सगळं नियोजन वगैरे चालू आहे. खिचडी वगैरे या गोष्टी बनवायला तिथे चालू आहेत, त्याच्यामुळे इथून तिथे जाणार आणि तिथून मग पालखीच्या ठिकाणी निघणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता रोडला पण बऱ्याच प्रमाणामध्ये गर्दी आहे, सगळे लोक तिकडे पालखीच्या दर्शनासाठीच निघालेले आहेत. आणि इथं मामाच्या घरी आम्ही फायनली पोहोचलो आणि इथं सुंदर रांगोळी काढलेली आहे विठ्ठलाची, इथे तुम्ही बघू शकता. आणि इथं हे स्वयंपाकाचं नियोजन चालू आहे. आणि दरवर्षी एकदम व्यवस्थित असं एकदम उत्साहामध्ये या गोष्टी पार पडतात. आणि एकदम सुरुवात जी केलेली आहे ती मामांनी केलेली आहे पंक्तीची. आता बरेच लोक त्याच्यामध्ये आमच्या सहित आम्ही पण आता ऍड झालेलो आहोत या तीन चार वर्षामध्ये.
पण खूप वर्षापासून मामा हे दरवर्षी ही पंगत पार पाडतात. आणि इथं बघू शकता तुम्ही स्वयंपाकाचं असं नियोजन इथं चालू आहे. आणि इथं घरातल्या बायकांची पण पूर्ण सगळ्यांची तयारी झालेली आहे. इथं बघू शकता माझ्या सासूबाई आहेत, वहिनी आहेत, मामाची मुलगी आहे, काकू आहेत, सगळ्या जणी आहेत. या मामी आहेत, ही मामाची सून. इथं सगळी आमची इथं तयारी चालू झालेली आहे निघायची. आणि जसा वेळ भेटेल तसा आम्ही फोटो पण घेत होतो. आणि ही छोट्या मामाची मुलगी आहे, ती पण गावाकडून आलेली आहे पंक्तीसाठी. आणि फायनली इथं सगळं रेडी झालेलं आहे. वरई, आमटी, खिचडी यांच्या घरामध्ये वारकरी संप्रदायामध्ये आहेत, त्याच्यामुळे खूप छान असं वातावरण आहे. आणि इथं रोडला तुम्ही गर्दी पण बघू शकता, कारण पालखी येणार आहे, सगळे रोड बंद आहेत, त्याच्यामुळे या मधल्या रोडने जास्त लोकांची गर्दी आहे आणि सगळे लोक जास्तीत जास्त लोक तिथेच जाणारे आहेत दर्शनासाठी. इथं आमचं पण आवरलेलं आहे आणि आम्ही इथं थांबलोत निघण्यासाठी. आणि फायनली आम्ही पालखीच्या दिशेने निघालेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता गाडी गाडीमधून पण मी थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि आता दादूचं तर काय तो बाहेर पडल्यानंतर जास्त काही कुठे राहत नाही, काय नाही, कोणाकडे जात पण नाही, कसा त्रास देतो काय माहिती. तर चला, आणि ज्यावेळेस आम्ही जात होतो रोडनी पण त्याच्यामुळे त्या ठिकाणी पण बऱ्याच पालख्या दिंड्या वगैरे रोडने येताना दिसत आहेत. ज्या ज्या ठिकाणी त्यांचा स्टॉप आहे किंवा ज्या ठिकाणी ते नाश्त्यासाठी वगैरे ज्यांना थांबायचं आहे, ज्या ज्या दिंड्यांचे आपले आपले पॉइंट आहेत, स्पॉट आहेत थांबण्याचे, त्या त्या ठिकाणी या दिंड्या थांबत आहेत आपल्या आपल्या विसाव्याच्या ठिकाणी. तर ते पण मी थोडंसं शूट करून घेतलेलं आहे. आणि फायनली आम्ही तिथं पोहोचलेलो आहोत. तिथं पोहोचल्यानंतर सुरुवातीला इथं आम्ही गंध वगैरे लावून घेतलं, कारण छान वाटतं या गोष्टी, मला तर अगोदरच खूप आवडतं. इथं रिद्धी सिद्धीने सुरुवातीला गंध लावून घेतला आणि नंतर दादूला पण व्यवस्थित असा गंध लावला. दुपारपर्यंत त्यांनी काय ठेवलेलाच नव्हता तो, परत दुपारी त्याला डबल लावलेला. मुलांचं हे असंच असतं आणि त्यांना पण उत्सुकता वाटत होती मुलांना पण, हे काय चाललेलं आहे समोर, एवढी गर्दी कशाची आहे, एवढे लोक कुठून आलेत. आणि कंटिन्यू रोडने असे लोक चालताना त्यांना दिसतच होते, जेवढे बघतात तेवढेच लोक पाठीमागून येत होते. आणि पूर्ण सासवड रोड हा पूर्ण, कारण पुण्यामधून पालखी ही सासवडकडे निघाली होती दिव्य घाटाकडे, आणि तिथेच आम्ही थांबलेलो होतो बघण्यासाठी आणि तिथेच आम्हाला पालखीचं दर्शन पण घ्यायचं होतं. आणि पालखीचं दर्शन झाल्यानंतर परत पालखीच्या पाठीमागे दिंडी असते महाराजांची, त्याच्यामुळे पालखीचं दर्शन घेऊन पण आम्ही तिथंच थांबणार होतो दिंडीसाठी. इथं छान असं आम्ही पण दोघांनी, दादू आणि मी पण छान असा गंध लावून घेतलेला आहे इथं. आणि पालखीच्या पाठीमागे दिंडी असल्यामुळे आम्ही काही इथेच थांबणार होतो. दरवर्षी या दिवसाची आम्ही वर्षभर वाट पाहत असतो, कारण हा आमच्या आवडीचा विषय आहे. वारकरी संप्रदाय लहानपणापासून घरामध्ये पण हेच वातावरण असल्यामुळे मला तर या गोष्टी खूप आवडतात. आणि काहीतरी वारकरी लोकांसाठी किंवा आपल्या हातून थोडीफार तरी सेवा घडते, त्याच्यामुळे वर्षभर या दिवसाची खूप आतुरतेने आम्ही वाट बघत असतो. आणि फायनली आमचं इथं गंध वगैरे लावून झालेला आहे आणि आम्ही थांबलेलो आहोत. पालखी येण्यासाठी आणखीन वेळ आहे, कारण पालखी अजून हडपसरमध्येच होती, त्याच्यामुळे आम्ही इथं वाट बघत थांबलेलो आहोत. सगळ्यांनी छान असा गंध लावून घेतला आणि इथं बघू शकता हे तिघं पण, रिद्धी सिद्धी आणि प्रज्योत. इथे आता रोडच्या दिंड्या पण तुम्ही बघू शकता. फायनली एक सव्वा एकच्या दरम्यान पालखी इथं आलेली आहे. खूप छान असं एकदम प्रसन्न वाटत होतं हे, हे दृश्य समोरासमोर बघताना. आणि पालखीचं आम्ही छान असं दर्शन पण घेतलं. इथं तुम्ही गर्दी पण बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते पालखीचं दर्शन घेण्यासाठी. आणि इथून बघा, मी सेल्फी कॅमेऱ्याने हे पाठीमागचं शूट केलेलं आहे, कारण सगळेजण समोर दर्शन घेण्यासाठी गेलेले असल्यामुळे शूट काढण्यासाठी पण कोण नव्हतं, त्याच्यामुळे अशा कॅमेऱ्याने मी शूट छान असं करून घेतलेलं आहे. पालखीचं खूप छान असं दर्शन झालं आमचं सगळ्यांचंच. आणि आता आम्ही थांबलेलो आहोत दिंडीची वाट बघत, कारण पुढचं पंक्तीचं नियोजन करण्यासाठी. आणि इथं तुम्ही गर्दी पण बघू शकता. आणि हे जे मामांची चर्चा चालू आहे तेच पंक्तीसाठीच कुठं वगैरे जेवायला माणसं बसवायचे याच गोष्टी चालू आहेत. आणि फायनली दर्शन वगैरे झाल्यानंतर मग आम्ही थोडा वेळ तिथंच थांबलो, कारण पाठीमागून दिंडी येणार होती त्याच्यामुळे. पालखी येण्याच्या अगोदर आम्ही सकाळपासून खूप एन्जॉय केलेला आहे. खूप सगळ्यांनी छान असं फुगड्या वगैरे खेळलेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप असं आम्हाला एका पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटत होतं, अंगामध्ये काहीतरी संचारल्यासारखं. आणि खरंच हा आनंद खूपच छान असतो. आणि नंतर परत एकदा पालखी गेल्यानंतर आम्ही सगळ्यांनी डबल सगळ्यांनी गंध वगैरे परत लावून घेतले, कारण फुगडी वगैरे खेळल्यामुळे घामाने बऱ्यापैकी सगळ्यांचे गंध वगैरे पुसले गेले होते. त्याच्यामुळे इथं परत सगळ्यांनी छान असे व्यवस्थित गंध वगैरे लावून घेतले. आणि इथं तर बऱ्यापैकी दादू पण शांत बसलेला होता, त्याच्यामुळे मला पण बरं वाटत होतं.
आणि झालं, सगळेजण खूप असे आनंदात आहेत आणि सगळ्यांनी खूप छान असं एन्जॉय पण केलं. आणि इथं त्याच्यानंतर थोडंसं बसलो तिथं दिंडीची वाट बघत. आणि इथं मुलांनी ज्या काही गोष्टी वारकऱ्यांना वाटण्यासाठी आणलेल्या आहेत तिथं मुलांनी इथं स्वतःच सुरू केलेल्या आहेत, कारण दीड दोन वाजले होते, त्याच्यामुळे त्यांना तरी काय म्हणायचं, भूक लागलेली असणारच. आणि इथं फायनली दिंडी आलेली आहे. आणि इथं बघू शकता सगळ्यांना फराळाचं वाढायला इथं चालू आहे. आणि काय झालं नंतर दिंडी यायच्या वेळेसच दादूने रडायला सुरुवात केली, त्याच्यामुळे मला काय इथं जेवण वगैरे वाढता आलेलं नाहीये. इथं मग रिद्धी सिद्धी सासूबाई या गोष्टी करतायत, मी दादूला घेऊन बसलेले होते. आणि इथं बघू शकता काय काय गोष्टी वारकऱ्यांना वाटण्यासाठी आणलेल्या आहेत. खिचडी, वरई आणि आमटी या तर गोष्टी होतातच, त्याच्यासोबत केळी, बिसलेरीच्या बॉटल, फ्रुटी वगैरे, राजगिऱ्याची लाडू, नंतर चिप्स वगैरे या पण गोष्टी होत्या. फराळासाठी व्यवस्थित असं सगळं नियोजन झालेलं होतं. आणि फायनली इथं पंगत जेवायला बसलेली आहे.
हे पूर्ण ब्रह्म उदर होईल आणि ते यज्ञ कर्म. ओम
सगळ्यांचं श्लोक वगैरे म्हणून झाल्यानंतर इथं महाराज पण स्वतः फराळीसाठी बसलेले आहेत, गुरुवर्य परमेश्वर महाराज बोधले. आणि खूप छान वाटत होतं, कारण गुरु आपले गुरु आपल्या सोबत आहेत त्याच्यामुळे इथं. आणि सगळेजण फायनली इथं फराळीसाठी थांबलेले आहेत. आणि मामांचं दरवर्षीचं नियोजन हे असं असतं की महाराजांची दिंडी पण पूर्ण फराळ करून गेल्यानंतर एवढ्या जास्त प्रमाणामध्ये फराळाचं अवेलेबल असतं की बाकीच्या पण दिंड्या बऱ्याच जेवून जातात. हे दरवर्षीच त्यांचं असंच नियोजन असतं, कारण जेवढं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल किंवा जास्तीत जास्त जेवढं अन्नदान करता येईल तेवढं करायचं असं त्यांचं नियोजन असतं. आणि दरवर्षी पण आहे या गोष्टी आमच्या समोर असतात. आणि ज्यावेळेस दिंड्या वगैरे बोलवल्यानंतर दिंड्या बऱ्याच येऊन फराळ वगैरे करून जातात, त्याच्यानंतर ज्या गोष्टी राहिलेल्या असतात ते तिथं रोडला थांबवून मामा स्वतः वाटत असतात.
त्याच्यामुळे खूप या गोष्टीचा अभिमान वाटतो की आपण त्यांच्या परिवारामधला एक हिस्सा आहोत म्हणून. आणि तो खूप छान असं एकदम शांततेमध्ये वारकऱ्यांची पंगत अशी व्यवस्थित अशी छान पार पडलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे एक दुसरी दिंडी पण इथं आलेली आहे. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे आता जेवढे काही इथं जवळपास आमचे पाहुणे मंडळी आहेत ते पण सगळेजण इथं एकत्र येतात, मित्रमंडळी आहेत, सगळे एकत्र येऊन व्यवस्थित अशी दिंडी पार पाडतात. आणि मामांचं पहिल्यापासूनच असं नियोजन आहे की त्यांनी पैसा तर कमवलाच आहे, पण त्याच्यासोबत माणुसकी माणसे पण भरपूर कमवलेली आहेत. त्याच्यामुळेच या गोष्टी करण्यासाठी बरेच जण पुढे येतात. त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून या गोष्टी छान अशा पार पाडल्या जातात. आणि इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं दिंडींच्या फराळी चालू आहेत. आणि इथं महाराजांची पण फराळ चालू झाली, फराळ झालेली आहे, त्याच्यामुळे ते निघालेले आहेत. आणि इथं पोरांची पण इथं धावपळ तुम्ही बघू शकता. खूप छान असं सगळ्यांनी व्यवस्थित असं नियोजन केलेलं होतं. आणि पंगत पण अशी खूप व्यवस्थित अशी पार पडलेली आहे. आणि खूप छान असा अनुभव होता आहे, दरवर्षीचंच आहे. आता यूट्यूबला माझं हे फर्स्ट व्हिडिओ आहे पालखीचा, कारण यूट्यूब मी यावर्षीच काढलं असल्यामुळे. आणि इथं बघू शकता मी इथं व्हिडिओ शूट करत होते आणि इथं दादूचं फराळ चालू आहे. तो उपवासाचा चिवडा खातोय आणि त्यांनी काय मला तिथून उठू दिलेलं नाही किंवा काय करू दिलेलं नाही. आणि फायनली आम्ही पण सगळे सगळ्यांचं फराळीचं झाल्यानंतर आम्ही पण इथं फायनली फराळ करण्यासाठी बस बसलेलो आहोत. आणि यामध्ये लहान मुलांनी पण खूप मदत केलेली आहे पूर्ण, कारण पंक्ती वाढण्यासाठी वगैरे हे पूर्ण कंटिन्यू शंभू वगैरे हे मुलं उभेच होते. सिद्धी भरपूर त्यांनी पण पळापळी केलेली आहे. आणि लहानपणापासून या गोष्टी आपण लहान मुलांच्या समोर करत असल्यानंतर त्या बघून त्या गोष्टी त्यांना पण खूप अशा कराव्याशा वाटतात. आणि इथं तुम्ही बघू शकता मग अशा प्रकारचे खिचडी वगैरे बनवलेली होते, वरई, आमटी, केळी या गोष्टी आम्ही फराळीसाठी घेतलेल्या आहेत.
चला, फायनली खूप छान अशी पंगत पण पार पडलेली आहे आणि नियोजन पण एकदम परफेक्ट असल्यामुळे या गोष्टी होत असतात. इथे या पंक्तीच्या निमित्ताने आम्ही सगळेजण एकत्र आलो, एकत्र खूप सारा एन्जॉय केला, खूप सगळ्यांनी फुगडी वगैरे खेळलो आणि तो फुगडीचा पण व्हिडिओ मी सेपरेट अपलोड करणार आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि तो आमच्या सगळ्यांचे फराळ झाल्यानंतर मामा मामींनी शेवटी फराळ केली आणि असं पंगत वगैरे व्यवस्थित आमची पार पडलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.